नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडतंय, आदत हिंदकेसरी, विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानाचे लाय लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाय लॉटनुसार अ, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पातान दिसेल का, जो आत्ताच अमित भाड अमित भाड यांनी खर खरेदी केला आहे. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एकाजरेक हा पळताना दिसेल का? बकासूरसोबत कोण पळेल, नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? सर्जासोबत कोण पळेल, नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तेजा कोण तेजा दिवाने कोणत्या गट गटामध्ये पळतील? भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शो पण नक्की बघा. मित्रांनो, या मैदानात लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन याच्या नावाने एक चिठ्ठी निघाली गट क्रमांक तेवीसमध्ये. अं, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, चिमण्याच्या नावाने एक एक देखील चिठ्ठी निघाली नाही. बघा, जर दुसऱ्या कोणत्या चिठ्ठीवरती पाहताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. मथुर मथुर देखील या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. अं, बकासूरसोबत आपल्याला कार्तिक पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे, पण त्याचबरोबर हरण्यासोबत कार्तिक पळेल हे देखील चर्चा चालू आहे. सर्जा गट क्रमांक सत्तावीसमध्ये पाहताना दिसेल, तास क्रमांक सहा होते. आणि सर्जासोबत आप आज आपल्या मास्तर पाहताना दिसेल अशी एक चर्चा चालू आहे. तेजा आणि दिवाण्या अं, यांच्या नावाने गट क्रमांक पाच तास क्रमांक चार होते आणि गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक दोन चिठ्ठी निघाली. तर नक्कीच या गटामध्ये अं, तेजा किंवा दिवाण्या पाहताना दिसेल. आणि आजच्या मैदानात कंदूर राजा आणि पाकऱ्या हा शंभर टक्के फिक्स पायर झाला आहे, गट क्रमांक अठरामध्ये पाहताना दिसेल. अ, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.